नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? हसताय ना, हसत राहा, अपलोड बघत राहा. मी तुमचा मयूर भोईर. आज तो परत एकदा आपण तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन मित्रांनो. आणि आत्ता आपण निघालोय मुंबईला जायला आणि मुंबईला जाऊन आता आपण जाणार आहोत तर असं देवीदाला भेटायला. देवीदाला भेटून पण थोडी मासेमारी करायला जाऊ, बघू नवीन अनुभव मुंबईमध्ये जाऊन. त्यांच्याकडे ते काळे मासे भेटतात, बघू ट्राय करून आपल्याला किती भेटतील मासे. तर नक्कीच तुम्हाला आपली छोटीशी व्हिडिओ आवडलीच तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला जाऊ थेट मुंबई, ते पण देवीदादाच्या घरी, म्हणजे देवीदादाच्या सोबत मासेमारी करण्यासाठी. तर चला.
बस चालू नको रे मयूर, बंद कर आता. घेतच येईन मयूर, भेटली एक छोटाला. ये जाऊ ले.
आणि मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता आपल्या इथं पहिल्याच भागात आपल्याला भेटलेला आहे मासा. आणि हा बघा, देवीदाने पहिलाच मासा दाखवलेला आपल्याला. हा बघा, आल्या आला पहिला.
आल्याला भेटलेला आहे. आताशी आपण चालू करू. आता ओढण मारायची सुरुवात करू. ओढण्यामध्ये भरपूर भेटतील. आता ह्यो आपला टेलर आहे, स्टार्टिंगला पहिलाच भेटलेला आहे.
हा बघा, पहिलाच मासा आपल्याला काढलेला बाहेर.
जे या शाखा घे.
आणि आपले देवीदादाचे मित्र बघा. आणि आता आपण येऊन पोचलो थेट, आपण डायरेक्ट आता आपल्या स्पॉटवर पोचलेलो. आणि आता आपण दादासोबत आलो आहे, आपल्या दा देवीदादाला भेटून. आता आपण देवीदादासोबत मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. आणि आता बघू शकता आपण मासेमारी देवीदादा आता जाळा सोडवायला सुरुवात केलेली आहे. आणि त्या आपल्या जाळा तुम्हाला दाखवतो पहिला. हा बघा, देवेश दादा आणि देवेशदादाचे बाकीचे मित्र आहेत. आता आपण हा आपल्या ह्याच्यात पेरा बोलतो, त्यांच्या ह्याच्यात काय बोलतात त्याला विचारू दादाला. तर पहिले काय बोलतात त्यांना. तुमच्यात
आपल्या जास्ती ओढण बोलतात.
ह्यांच्या इथं बघा काय बोलतात, ओढण.
ओढण ओढण डायरेक्ट खेचायचा.
आणि आपण आपण ह्याचा पेरा बोलतो आपल्या ह्याच्यात. आता हा खेचला ना का सगळी मच्छी आजूबाजूची आपल्याला सगळी येऊन जाते आपल्याला आतमध्ये.
जा तू वरतीचं सामान ठेवून ना, मग चालू कर. ते ग्लोव्स ठेव इथे ना, थंड्याची बाटली ना, पाक ते सर्व गोणी बिनी चालू होती तिकडे.
आणि मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता आता मासेमारी करायचा सुरुवात झालेली आहे. इकडे दादा बघा आता चापून हाताने चापून मासे पकडण्याचा प्रयत्न चालू आहे.
मयूर
मित्रांनो, आता आपली मासेमारी चालू झालेली आहे. तर आतमध्ये झाडा बिडांना आपले मासे बघा हुसकवायचं काम पण चालू आहे, शोध पण चालू आहे. या झाडांमध्ये आपले मासे आहेत ना पूर्णपणे बसलेले असतात खाली. आणि बघा मित्रांनो, आता आपल्याला मासा भेटल्यात जमा आहे बहुतेक. बघू लगेचच आपल्याला समजेल.
पळाला नाही सूर आता ओढणार नाही ती लागे पुढे गेला.
आणि मासा आपला हातातनं निघालेला आहे, तर बहुतेक पुढे पुढे येईल.
मग जरा ओढा चिपकू ते. थांब त्याने अरे थांब जरा ते कोप
आणि बघा आता आपला दादा बघा चापून मासे पकडताय. आणि आता आपण जी जाळी मारणं आणलेली ना फेरा, तो बघा कसला मोठा मासा काढला बघा.
वरती आहे का जागा दाखवायला?
हो हा बघा साईज बघा, साईज साईज बघा,
अरे
जबरदस्त साईज बघा, साईज बघा, साईज साईज बघा मित्रांनो. आणि बघा दादानी तर आपण त्यांच्या जाळ्यातनं काढलेली आहे. आणि आता बघा परत मासेमारी चालू ठेवली आपली. जबरदस्त असा मासा पाहिलाच मासा, आता आपण मोठा मासा निघालेला आहे बाहेर. साईज बघा एक वीज आहे.
त्याने एकदम चिपकून
आणि बघा मित्रांनो, आता आपण मारणार साईडला जाळा आणि आपण पाग मारून ठेवलेला आहे, जेणेकरून आजूबाजूचे मासे असतील ना ते बाहेर पडू नये म्हणून. आणि आता जाऊन ते आपण पाग मारलेला त्यात चापायची सुरुवात केलेली जात आहे. बघा आता अशी मित्रासोबत मी चापून तर चेक करतो आतमध्ये मासा प आपल्याला मेलेला आहे का नाही.
आणि बघा आता आपण पाक मारलेला आहे आणि आता बघू पाकात आपल्या किती मासे पडलेले आहेत.
ते आपल्याला पटकन समजून जाईल.
आता चापून आपण मासे पकडणार आहोत.
आतमध्ये मासा असला तर आपल्याला बाहेर निघणार नाही, कारण आत्ताच आपल्या असेच आजूबाजूला दोन तीन मोठे मोठे मासे गेले निघून ना, म्हणून आता प्रयत्न जाळ मारून चापून बघणार आहोत मासा आहे काय नाही तो.
आणि मासा पावसाळ्यात जास्त मारला जातो. आता आपल्या दादाकडे काळे मासे म्हणून ओळखले जातात.
आणि मित्रांनो बघू शकता आपण त्या पार टोकात ना आपण मासे बघत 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 तर येऊन पोचलो आपण लास्ट टोकाला. आणि लास्ट टोकाला आता आपण हेच काट्याचे झाड आहे ना त्याला आपला पूर्ण जाळ लावलेला आहे. आणि त्याच्या खाली आता बघू मासे आपल्याला किती भेटतात.
अरे इथं होते बा.
बघा मासे पकडायला किती रिस्क आहे बघा. आता काट्याच्या झाडाखाली आपण मासे काढणार आहोत.
हा तू कुठून आला? ते गेम फ्लॉप गेली बाई पहिले वरनं. यश इथं बरोबर आहे बघ. मुंगूर बिया पोरण नीट लेपी तिथं कोण लागतं.
आपल्या याच्यात मोठा मासा आहे, तर आता बघू.
यश इथं बघ नीट.
लवले तर खायला मरीन ड्राईव्ह तिकडे लवले का कोपऱ्याला?
यश लवले ना, निघणार नाही ना. थोडा थोडा लेपीत जा मग. भावे काठी तोडून ना रे भावे मोठी जरा पुराची.
आणि आपल्या जाळ्यात मोठा मासा आहेच, त्याला पूर्ण काढायचा प्रयत्न चालूच आहे आपला.
यो यो यो
मासा पण होता.
हवा हवा पाठीमागं आहे, हवा हवा उडता बघ तिथं समोर पाठीमागं.
पकड ना.
नाही इथं.
आणि हा बघा आत्ताच एवढ्या वेळ मागासपासून फिरून फिरून एका माशाने फार दमवून ठेवलेला आहे. आणि तो बघा आता भेटलेला आहे दादाला मासा. ही बघा साईज बघा, बिग साईज बघा, साईज बघा जबरदस्त काढलेला आहे. मागासपासून एवढी मेहनत करून करून शेवटी पहिला मासा एवढा मोठा आपला आलेला बाहेर.
थांब रे.
हे बघा साईज बघा जबरदस्त काढली. हा बघा कसं चालते बघा.
जाई सोडून घेतून घेता. चला की तिला मारू जा. यश टाइम नाही आपले जाऊ.
आता बघा देवे दादाने उचलला तो बघा मासा.
जा ये सोडून खेचून घेता लागे टाइम नको जा तिला ये.
साईज बघा माशाची काय, उचल बघा साईज बघा.
चांगले साईज.
ते बायला जायला तो तिकडे.
<laughs>
मला असा बाबा.
आवाज सोड
<laughs>
आवाज बघ कसा करताय. वापस वापस.
हा बघा आपल्याकडून नवीन ह्याच्यावर नवीन मासा आलेला आहे. देव्या दादाची मेहनत बघा.
पोलेंडर.
चल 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 उरून
मासा टाकला आतमध्ये आणि हे बघा मासे.
बोले ना आज पाऊस पडेल का? चालेला सुट्टी भेटेल का? ये भी जाएगा. चिकन लेग पीस काही यायला नाही यावेळी.
आणि मित्रांनो आता बघूया आपल्याला मासा भेटेल आहे. हा बघा साईज बघा, कडक साईज
घे फोटो गाडीत असेल तर आता तू काढून ठेव, नंतर कामा येईल.
साईज
मस्ती करतो ओके करते ना तुमचा चालली दोघांचा.
यो यो साईज बघा साईज यो जबरदस्त साईज अशी भेटलेली आहे. बऱ्याच वेळाने आपल्याला
मला तिकडं चाकून दे.
साईज बघा कसली भेटलेली आहे मोठी. मित्रांनो साईज बघा माशाची कसली भारी आहे. आणि अजून आपले माशांचा शोध चालूच आहे. इथं इथं पण दुसरा एक बारका मासा आहे हा बघा. आणि आपले हे पिशवीतले मासे. मित्रांनो मासेमारी आपली चालूच आहे, भन्नाट अशी मासेमारी कंटिन्यू आपले मासे. आणि अजून एक दादाने काढलेला बघा मासा. या माशांचीच वाट बघतो मागापासून, हे मासे आता भेटायला लागलेत. साईज बघा माशांची काय आहे, जबरदस्त साईज मध्ये आता भेटतात आपल्याला मासे.
जे सारू येताना तू तिकडे पण हस्ती जाऊ.
आता आपण एवढा सगळा कव्हर कव्हर करत करत आलो आता आपण लास्ट टोकामध्ये.
तो वरती घेतात.
इथे जागवत घेत ना यश बसते तसा.
साईज बघा माशांची, आपण पिशवीत पण टाकले ते बघा मासे. जबरदस्त साईज मध्ये आता मासे सुरुवात झालेली आहे आपली भेटायला. तर बघू अजून मासे आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे भेटतात. आणि आता आपण आलोय पाग मासेमारी करायला. आता ते पण रापणची मासेमारी झालेली आहे, आता पाग मासेमारी करणार आहोत. बघू मुंबई फिशिंग. आणि मित्रांनो, तुम्ही आता बघितले असेल मुंबईला फिशिंग करताना आता आपण पाग मासेमारी करत होतो. पहिला तर आपण मासेमारी केली, आता आपण आलो पाग मासेमारी करायला. आणि आता तुम्हाला दाखवतो पाग उडवताना. तर देवेश दादा पाग उडवणार आहे. तर पाग उडवून आपण काळे मासे पकडणार आहोत इथनं. आणि तुमच्याकडे काय बोलतात ह्या माशांना ते नक्कीच कमेंट करून नक्की सांगा. थोडेसे थोडी बांधणी करून घेतो, नंतर मासेमारी सुरुवात करतो.
बघ कशी
हा बघा कसला पाग पडलेला बघा आपला, गोल गरगरीत.
जनावर वास म्हणते
आता कुठे ठेवला तुम्ही?
माझ्या हाताने
हातानेच ठेव.
वास नाही
चालू नको ठेवू मयूर मी.
आई झवळे मी निघता पुरं पवत पवत.
मी निघतो भाई, त्यांना एक काठी काढून जा ना ती तिकडच्या इकडच्या.
कुठली एक?
हा. ये साईडच्या कर, तिथे नको ना मधल्या जा.
तिशा नको ना जा बायल्या.
तिथे मधल्या काठी करलेली होती एक मी. ते साईडच्या जाणं तिकडेच खेळ जा.
यश, एक प्रयोग केलाय मी थर्माकोलला झाड लावलाय.
मित्र.